पाहूया पुढची बातमी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी सूनबाई जाहीर केली. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाडकी सूनबाई योजना ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या योजनेचं अनावरण करण्यात येणार आहे. तर आपण पाहतोय लाडकी बहीण योजना ही अत्यंत गाजली आणि त्यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणखी एक योजना आणलेली आहे. लाडकी सूनबाई असं या योजनेचं नाव आहे. लवकरच या सगळ्या योजनेचा तपशील जाहीर होईल. कुणाल भुईटे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. कुणाल, लाडकी बहीण तर प्रचंड यशस्वी झाली, चांगला प्रतिसाद मिळाला, मात्र आता लाडकी सूनबाई ही योजना नवीन समोर येते, काय अपडेट्स या संदर्भातले?
नेहा, एकंदरीत पाहायचं झालं तर विधानसभा निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना ही प्रचंड फेमस झालेली पाहायला मिळाली. मात्र आता त्याच अंतर्गत स्थानिक स्वराज्य निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ठाण्यामध्ये कार्यक्रम होता मंगळागौरीचा, त्याच कार्यक्रमामध्ये लाडकी सून योजनेचा शुभारंभ जो आहे तो केलेला पाहायला मिळाला. एकंदरीतच ज्या महिलां अत्याचार वाढलेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि याचा आकडा मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे प्रत्येक महिलेपर्यंत मदत पोहोचावी यासाठी शिवसेनेचं हे अभियान जे आहे ते आजपासून सुरू होणार आहे. यासाठी टोल फ्री क्रमांक देखील देण्यात आलेला आहे. ज्या महिला अत्याचाराला बळी पडत असेल त्या महिलेने या क्रमांकावर संपर्क साधल्यानंतर शिवसेनेकडून त्या महिलेला मदत जाईल, अशा प्रकारची ही योजना आहे. आणि या लाडकी सून योजनेचा शुभारंभ आज ठाण्यातून करण्यात आलेला आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून या लाडकी सून योजनेचा शुभारंभ ठाण्यातून करण्यात आलेला आहे.
धन्यवाद या अपडेट्स बद्दल कुणाल.